कुंडल वनविभाग प्रशिक्षण केंद्रातील 63 जणांना अन्नातून विषबाधा. पलूस, कुंडल, सांगली सिव्हिलमध्ये उपचार सुरू. पलूस तालुक्यातील कुंडल येथील वनविभागाच्या प्रशिक्षण केंद्रात तब्बल 63 जणांना अन्नातून विषबाधा झाल्याचा प्रकार समोर आला आहे. यातील रुग्णांवर पलूस, कुंडल येथील प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. कुंडल येथे राज्य शासनाचे वनविभागाचे प्रशिक्षण केंद्र आहे. तेथील प्रशिक्षणार्थींना जेवणात चिकन देण्यात आले होते. जेवण केल्यानंतर काही जणांना उलट्या सुरू झाल्या. काही वेळाने 63 जणांना जेवणानंतर त्रास सुरू झाला. त्यातील काहींना पलूस, कुंडल येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात हलवण्यात आले, तरी गंभीर प्रकृती झालेल्यांना सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. तेथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तीनही ठिकाणी आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी उपस्थित असून रुग्णांवर उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रम कदम यांनी सांगितले. तर पलूस येथील सर्व रुग्णांची माहिती मेडिकल ऑफिसर तृप्ती जाधव यांनी दिली.
नमस्ते, मी डॉक्टर तृप्ती जाधव. मी ग्रामीण रुग्णालय पलूस येथे मेडिकल ऑफिसर म्हणून कार्यरत आहे. आज सकाळी साधारण 11 वाजाच्या सुमारास कुंडल वन अकॅडमी जी आहे तिथून साधारणतः आमच्याकडे 21 पेशंट हे आले होते. त्यांना थोडासा उलटी आणि जुलाब होणे असा त्रास होत होता म्हणून आले होते. मी स्वतः डॉक्टर आमच्याकडे जे आहेत शीतल शिंदे मॅडम, त्यानंतर doctor Ashutosh Patil sir, doctor Rupesh Patil sir, या सर्वांनी आम्ही आणि आमचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय पाटील सर, या सर्वांनी आम्ही ते पेशंट पाहिले. ते पाहिले असता त्यांची तपासणी केली असता ब्लड शुगर, ब्लड प्रेशर आणि मोजली असता त्यातले सर्व पेशंट्स हे 17 पेशंट्स हे ऑलमोस्ट नॉर्मल होते. त्यांना काहीही त्रास, विशेष त्रास नव्हता. सो त्यांना आम्ही ओरल मेडिसिन दिले, पण अंडर ऑब्झर्वेशनसाठी म्हणून आम्ही त्यांना वॉर्डमध्ये ठेवून घेतलं. आणि उर्वरित 4 पेशंट जे होते त्यांना मात्र थोडंसं बीपी लो झाल्यासारखं आणि गळून गेल्यासारखं वाटत असल्यामुळे आम्ही त्यांना सलाईन लावून ठेवलं होतं. पण मला सांगायला आता आनंद होतोय की हे सगळे पेशंट सध्या अत्यंत व्यवस्थित आहेत. कुणाला आता सध्या कसलाही त्रास होत नाहीये. आमच्याकडे आलेल्या पेशंटपैकी कुणालाही ताप वगैरे काही नव्हता. दुसरी माहिती जी आम्हाला इतर पुन्हा मिळाली ती अशी होती की कुंडल PHC मध्ये साधारण 12 पेशंट अटेंड केले गेले होते. त्यापैकी 2 पेशंटना फक्त त्यांनी ॲडमिट ठेवलं आणि 10 पेशंट मात्र सांगली सिव्हिलला रेफर केले होते. त्यापैकी 6 जणांना थोडासा बीपी लो आहे, त्याच्यामुळे तिथे उपचार चालू आहेत सिव्हिल हॉस्पिटल सांगलीमध्ये. तर अशा प्रकारे त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये 30 पेशंट कुंडल PHCला नेले होते परत. पण सुदैवानी त्यातले त्यांचे लक्षणं जी आहे ही अतिशय सौम्य स्वरूपाची होती. सर्वांचं बीपी आणि ब्लड शुगर लेवल नॉर्मल होती, त्यामुळे त्यांनाही ओरल ट्रीटमेंट देऊन त्यांच्या अकॅडमीमध्ये हे केलेलं आहे, सोडलेलं आहे. सो हे सगळे आकडे पाहता टोटल अफेक्टेड पेशंट आमच्याकडे आलेले, कुंडल PHC ला आलेले आणि सिव्हिल हॉस्पिटलला गेलेले असे टोटल 63 आहेत पेशंट. पण सुदैवाने सगळे पेशंट चांगले आहेत. तसेच त्यांच्यासोबत जे डॉक्टर सोनावणे म्हणून होते, जे त्यांच्यासोबतच टूरवरती होते, ते स्वतःही त्यांना त्रास होत होता, पण तेही आता चांगले आहेत आणि त्यांचीही आम्हाला खूप मदत झाली हे पेशंट हँडल करण्यामध्ये. Thank you.